4 रन. 2 रन. चौक.
तिसरा बॉल, 1 रन, सिंगल रन, 20 झालेला आहे. विकेट. चौथा बॉल, विकेट. पाचवा बॉल, वाईड प्लस 2 रन. शेवटचा बॉल, डॉट बॉल. शेवटचा बॉल, वाईड बॉल. शेवटचा बॉल ओव्हरीचा शॉट मारलेला आहे. 4 रन. देहेन संघाला 12 बॉलमध्ये 29 रनांची जरूरत आहे. सेकंड इनिंगचा पहिला बॉल, समोर शॉट मारलेला आहे. Catch drop. 1 ball 2. दुसरा बॉल वाईड बॉल. 1 बॉल 3 रन. दुसरा बॉल समोर खेळलेला आहे.
एकच रन. तिसरा बॉल कट आउट. चौथा बॉल डॉट बॉल. 4 बॉल 4 रन. पाचवा बॉल समोर खेळलेला आहे, कॅच आउट. शेवटचा बॉल कॅच. देहेन या संघाला 6 बॉल 24 रनांची आवश्यकता आहे. बघूया आपल्या संघासाठी काय करतात बॅट्समन. दुसऱ्या ओव्हरचा पहिला बॉल. एक बॉल 2 रन. अक्षित झालेले 6 रन. दुसऱ्या ओव्हरीचा दुसरा बॉल शॉट मारलेला आहे, कॅच आउट. तिसरा बॉल ऑफला मारलेला आहे, गुड फिल्डिंग. 2 रन धावून काढलेले आहेत. चौथा बॉल डॉट बॉल. नागलोली संघ हा विजयाच्या दिशेने जात आहेत. पाचवा बॉल रिव्हर्सचा शॉट खेळण्याचा प्रयत्न.
लास्ट आहे ना?
2 रन. लास्ट बॉल बाकी आहे. लास्ट बॉल व्हाईट बॉल. शेवटचा बॉल लेग साईडला मारलेला आहे चेंडू आणि नागलोली संघ विजयी झालेला आहे.